नमस्कार, मी समालोचक रणजित बनसोडे बांबोडेकर. मी आज आलो आहे इस्लामपूरमध्ये, ज्या वाळवा तालुक्यामध्ये इतिहास आहे की मैदान म्हटलं की एक मोठी रक्कम आणि असाच एक वाळवा तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक मैदान होतं आहे येत्या 11 तारखेला, 11 मे 2025 रोजी. एक आदतला एक वेगळं व्यासपीठ या ठिकाणी निर्माण करून दिलं आहे, तेही एक मोठं व्यासपीठ, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे तब्बल 2 लाख रुपये. आदरणीय आमचे मार्गदर्शक, इस्लामपूर नगरीचे भाग्यविधाते आदरणीय केदार पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या येत्या 11 तारखेला एक भव्य दिव्य मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा आपण घ्यायला आज या ठिकाणी इस्लामपूरमध्ये आलो आहे. आपल्याबरोबर आयोजक कमिटी, बैलगाडी संयोजक आयोजक कमिटी आपल्याबरोबर आहे. कशा पद्धतीनं मैदान होणार आपण त्यांच्याकडे या ठिकाणी जाणून घेऊया. नाना नमस्कार.
नमस्ते.
नाना, मैदान आपलं हे कशा पद्धतीनं मैदान होणार आहे आणि
मैदान आमचं महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. आमचे नेते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे मैदान भरवलेलं आहे आणि आम्हाला एक आदत एक बैल असे त्यासाठी हे मैदान घ्यायचं होतं आणि आम्हाला मैदानाची उपलब्धता नसताना सुद्धा आम्हाला इथल्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि इथं मैदान एक उपलब्ध करून दिलं. जरा सर्व बैलगाडी वाहनांना माझी एक नम्र विनंती आहे या ठिकाणी की सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. जरा इथं जरा अडचणीची जागा असल्यामुळं इस्लामपूरमध्ये दुसरीकडे जागा नसताना सुद्धा आम्ही हे उपलब्ध करून घेतलेलं आहे आणि केदारदादांच्या मार्गदर्शनाखाली हे बैलगाडीचं मैदान 2 लाख रुपये पहिलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे, 1,51,000चं आहे. हे ज्या अगोदर आम्ही शिवसेनेची मोठी मोठी मैदानं घेतलेली आहेत आणि त्यात आम्हीच ही सगळी मंडळी असतो. आम्हाला इथं सगळेजण सहकार्य करतात. तसंच इथनं या 11 तारखेच्या मैदानाला तुम्ही सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य करावं ही माझी विनंती आहे सगळ्यांना.
नाना, फाट्याबद्दल वगैरे काय सांगाल ना? फाट्या वगैरे कशा आहेत?
फाटी आमची 850 फूट अंतराची फाटी आहे, 16 फूट रुंदीची आहे. आम्ही इथं रोलिंग वगैरे मारून फाटी अतिशय सुंदर फाटी केलेली आहे, जेणेकरून त्या बळीराजाला अजिबात कुठं बैलाला त्रास होऊ नये आणि त्या पद्धतीनं आम्ही फाटी केलेली आहे.
मैदान हे एक पारदर्शक मैदान होणार का? कुठल्या बैलगाडी मालकावर अन्याय वगैरे काय होईल का या मैदानात?
मी अगोदरच सांगताना सांगितलं की महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार बैलगाडी मैदान होणार. आम्ही कॅमेऱ्याची सोय अतिशय चांगली केलेली आहे. खाली वर आमचे ह्या इथं पंचमंडळी ही नारायण आबा असतील, बापू नांगरे असतील, दादा पाटील असतील, ताते असतील, ही बरीच मंडळी अनुभवी आहेत. इथनं मागचे मोठी मोठी मैदानं आमची तलवारीची वगैरे अड्डे झाले शिवसेनेची, हीच सगळी मंडळी असतात. त्यामुळं इथं पार्सलिटी किंवा असली काय भानगड होणार नाही.
ना पुढं थांबायला कुठं काय अडथळा, कुठं आजूबाजूला नदी नदी नाला वडा काय असलं काय?
पुढं थांबायला अडथळा नाही, फक्त आम्हाला पुढं तुम्ही जी म्हणता बैल पज्जाच्या पुढं सोडणार गाडीवान तेवढा फक्त प्रॉब्लेम आहे. त्यांनी जरा आम्हाला सहकार्य करावं. ही मगाशीच मी म्हणलं की जरा साईडला बैल सोडायला लागतील, बांधायला लागतील. एवढी या इस्लामपुरात आम्ही मैदान सगळीकडे बघितलं, कुठे जागाच उपलब्ध नाही. त्यामुळे तेवढं सहकार्य बैलगाडीवानाने आम्हाला करावं.
ऑनलाईन नोंद आहे का कसे?
ऑनलाईन नोंद आहे आणि त्या दिवशी सकाळी शेवटची गाडी 11पर्यंत नोंदवली जाईल आणि गट पाडायला आपण सकाळी 9ला चालू करणार आहे आणि 10 ते 10:30ला मैदान स्टार्ट होईल.
सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा मालकांना विनंती आहे आमची, केदारदादा पाटील गौरव समिती वाढदिवस गौरव समितीच्या वतीनं मी आवाहन करतोय की सर्व बैलगाडा मालकांनी जास्तीत जास्त ऑनलाईन आता नोंदणी चालू आहे, नोंदणी करावी. तसेच आम्हाला त्या मैदानामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा. आम्ही बक्षीस गाड्या जरी कमी आल्या तरीसुद्धा आम्ही जेवढी रक्कम ठरलेली आहे तेवढी रोख रकमेने देणार आहे. ना चेक ना कुठलंही कमी चिटिंग कुठल्याही प्रकारचं होणार नाही. आणि जेणेकरून तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी आणि ताबडतोब जेणेकरून आता 2 दिवस राहिलेत, ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे, ऑनलाईनसुद्धा यावं. ज्यांना लांबचे आहेत त्यांना जरी मुक्कामाला जरी आले तर त्यांची बैलं बांधायची सोय आणि वैरणीची सोय आम्ही करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी यामध्ये सहभागी व्हावं. अतिशय पारदर्शक, अतिशय पारदर्शक, मी अनेकदा बोलतोय, अतिशय पारदर्शक आमचं मैदान होईल, जेणेकरून त्याची नोंद होईल, बैलगाडीवाला मालकांनी नोंद घ्यावी आणि 1500 रुपये ऑनलाईन फी भरावी आणि जास्तीत जास्त आता 2 दिवसात ऑनलाईन नोंदणी करावी, सहकार्य करावं.
ऑनलाईन नोंद गाड्या नोंद करून घ्याव्या, सहकार्य करावं, ही सगळे बैलगाडीवानांना विनंती.
बाकीच्या पशुवैद्यकीय अधिकारी असतील किंवा ॲम्ब्युलन्स वगैरे ह्या सगळ्या सोयी असणार का?
यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक आदर्शवत मैदान गाजवायचा आम्ही निर्णय घेतला आहे. केदार पाटील वाढदिवस गौरव समितीच्या वतीनं हा निर्णय घेऊन जेणेकरून ॲम्ब्युलन्स असू दे, पाण्याची सोय असू दे, संडासची सोय असू दे, जेणेकरून बैलगाडी रात्री आली बैलगाडीवाले तर त्यांच्या बैलांच्या वैरणीची सोय असू दे, बांधण्याची सोय असू दे, या सगळ्या गोष्टींची पूर्तता आम्ही केलेली आहे. आणि महाराष्ट्र बैलगाडा संघटनेच्या वतीनं आपण हे आयोजन करतोय. इथं कुठल्याही प्रकारची पासलिटी होणार नाही. एक आदर्श मैदान मी म्हणतोय, आदर्श मैदान होईल की जेणेकरून महाराष्ट्रात नाव निघेल, पुढच्या वर्षीची माणसं वाट बघतील, अशा पद्धतीचं आमचं संयोजन असणार आहे.
ना प्रवेश फीबद्दल कसं असेल? प्रवेश फी?
प्रवेश फी 1500 रुपये असणार आहे. ऑनलाईनही आहे आणि सकाळी लवकर आले तर त्यांच्यासाठी समजा म्हणले 8 वाजता चालू करा तर 8 वाजता, टायमिंगचं असं सकाळचं बंधन नाही, पण 11 ते 12च्या आसपास आपण बंद, 11च वाजता आपण बंद करणार आणि त्याच्यानंतर गट पडतील.
11 11 12.
समजा
आज या ठिकाणी आमचे बंधू माननीय केदारदादा पाटील, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, यांच्या वाढदिवसानिमित्तानं आम्ही या इस्लामपूर नगरीत प्रथम पर्व म्हणून एक पारदर्शी मैदानाचं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आमचे बंधू माननीय संजय तात्या पाटील, शहराध्यक्ष बापूसाहेब पाटील गावधनी, युवराज नाना, राजमाने साहेब, धुमाळ साहेब असे सर्व मंडळी इथं आमच्या गौरव समितीची सदस्य सगळे आणि सचिन पाटील आहेत साखराळचे, सतीश जाधव आहेत, सुनील पाटील आहेत, आमचे या ग्राउंडचे मालक माननीय फडतरे महाराज इथं उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या सहकार्यानं, या सगळ्यांच्या उपस्थितीत आम्ही या मैदानात आज इथं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी सगळ्यांचं आम्हाला आत्तापर्यंत मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे. आणि येत्या रविवारी दिनांक 11 मे रोजी ह्याच्यापेक्षाही उत्साहानं गाड्या नोंद होतील आणि ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं आपण मैदान पार पाडणार याचा आम्हाला आत्मविश्वास आहे, खात्री आहे आणि अत्यंत पारदर्शी आणि सुरक्षित मैदान आयोजन केलं आहे. त्याचा लाभ महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडा चालक मालकांनी आणि पशुवैद्यकीय सेवा उपलब्ध केली आहे.
पशुवैद्यकीय डॉक्टर बाळासाहेब जाधव
इथं पाण्याच्या टँकर पाण्या इथं हा आमचे जाधव डॉक्टर इथं आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य, मोलाचं सहकार्य केलं आहे. बऱ्याच मंडळींनी आम्हाला सहकार्य केले आणि आज या ठिकाणी उद्या 11 मे दिवशी सगळ्या उपलब्ध सेवा शासकीय किंवा बैलगाडा शर्यतीच्या नियमाला अनुसरून असं सगळं आमचं काम चालू आहे. आणि याबद्दल सगळ्यांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा मी या आमच्या उपस्थित सगळ्या नागरिक, सदस्य, पदाधिकारी सर्वांचं मी हार्दिक आभार आणि आव्हान.
नमस्कार. रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी उरुण इस्लामपूर येथे खेड रस्ता या ठिकाणी भव्य अशा एक आदत व एक बैल अशा बैलगाडा शर्यतीचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. केदार केसरी या नावानं होणाऱ्या ह्या बैलगाडा शर्यतीस माझे आव्हान आहे की महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळत आहे आणि महाराष्ट्रातून बैलगाडा शर्यत प्रेमींनी ह्या स्पर्धेत सहभाग घ्यावा. ही स्पर्धा अतिशय निकोप, अतिशय पारदर्शक पद्धतीनं घेतली जाईल ह्याची मी ह्या माध्यमातून आपल्याला ग्वाही देतो. ह्या स्पर्धेची पूर्वतयारी अत्यंत चांगली झालेली आहे. अत्यंत सुरेख असं मैदान इथं आमच्या आयोजकांनी तयार केलेलं आहे. गेले 15 दिवस आमचे सहकारी ह्यासाठी कष्ट घेत आहेत आणि ह्या कष्टाचं चीज 11 तारखेला ज्यावेळी आपण सर्वजण याल आणि महाराष्ट्रातले नावाजलेले बैलगाडा शर्यत मालक ह्या ठिकाणी येतील आणि स्पर्धेची शोभा वाढवतील आणि अत्यंत त्यांनीही खिलाडू वृत्तीनं ह्या स्पर्धेत सहभागी व्हावं. आम्ही हे पर्व पहिलं घेतोय, ह्याच्यानंतर आमचे दरवर्षी स्पर्धा घ्यायचा मानस आहे. ही स्पर्धा मी परत एकदा सांगतो, अत्यंत निकोप पद्धतीनं पारदर्शक नियमाला धरून आणि खिलाडू वृत्तीनं पार पडेल. आपण सर्वांनी 11 मे 2025 रविवारी या दिवशी सर्व बैलगाडा प्रेमींनी उपस्थित राहावं असं मी परत एकदा आवाहन करतो आणि माझे निवेदन संपवतो. जय हिंद.